Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters.
Sisters.
आणि after a long time family डेटवर चाललोय.
Yes, after really long time.
खूप दिवसानंतर. ॲक्च्युली ते पण प्लॅन नव्हतंच म्हणजे डेटचा, कारण की आम्हाला वस्तू घ्यायच्या होत्या, जसं की घराचं माहिती आहे ना सगळ्यांना.
हां, म्हणून तर मग
काय बोलवते मी? सो डेटवर नाही, आम्हाला ॲक्च्युली काही वस्तू घ्यायच्या आहेत, शॉपिंग करायची आहेत घरासाठी, त्यासाठी आम्ही चाललो आहे. सो म्हटलं आज संडे आहे, पप्पा पण घरी आहे, सो लंच वगैरे करून घेऊ आम्ही.
तर आम्ही बाहेरच करू,
आणि मग लंच करून आम्ही जे काही शॉपिंग करायचं ते करणार. आधी लंच करायला चाललो आहे.
कारण आता वाजले 2.
2 वाजता आम्हाला उठायलाच.
मी काही खाल्लं पण नाही, फक्त नारळ पाणी पियाली मी,
मी बाई केला नाश्ता, पोहे खाल्ले, मला होत नाही.
कारण मला नाही आवडत पोहे.
तर आता चला जाऊया.
चला आता चाललो आम्ही.
नाही आहे माझं.
आम्ही आलो आहोत गोमंतकला. इथे आले आहेत भरलेले.
भरलेले Prawns
चटणी कुठे आहे पण? ते बोललेले चटणी भरलेले Prawns.
आतमध्ये असेल ना.
बघूया आता, खाऊन बघतो आम्ही कसं. खाल्लीस तू?
छान आहे.
भारी आहे जाम. चटणी भरलेली आहे प्रॉपर.
पप्पा मम्मी आतमध्ये आहे बघ चटणी.
छान आहे.
आलेलं आहे चिकन मलाई, काय चिकन मलाई कबाब.
चिकन मलाई कबाब. इथे पप्पांची सुरमई थाली आली आहे आणि त्यात जवला आहे आणि सोलकढी आहे, रस्सा आहे, सुरमई आणि भाकरी आणि राईस. आमची पण आली थाली तिथे.
अजून एक पापलेट.
मस्त घेतलाय हा बोटचा.
वाव, केस मस्त आहे रे.
सॉलिड आहे ना?
केस मस्त आहे.
बघू मला.
इथे पप्पासाठी घेतलेला आहे बोटचे.
Oh my God,
charging पण समजेल. क्लासी आहे ना?
wow, nice.
Love that.
पप्पा, हे मला
ठीक आहे बाबा. दुसरा इसको
असंच करतात हे. म्हणून आम्ही यांना कुठे घेऊन नाही जात गाईज. आम्ही घेतला आहे कॉलम आई.
हा, नंतर आम्ही घेऊ, नंतर इन्व्हेस्ट करू. आता सध्यासाठी घेतलंय नॉर्मल, एकच आहे ते.
एक एक आहे ते. नॉर्मल नाही तरी पण आहे आपला इंडियन ब्रँड.
इंडियन ब्रँडच आहे, बट स्टील मला असं तो वाला हवा आहे जे हा डिजिटेकचा पण नाही, तो आता नवीन आलाय चीप सारखा असं छोटासा, तो घ्यायचा आहे, पण तो खूप जास्तच एक्सपेन्सिव्ह आहे, नेक्स्ट लेवल.
डिजिटेक. काय बघू.
सो काय माहीत नाही कधी घेईन. हे बघ, तर माहिती नाही तो कधी घेईन, पण घेऊ. आणि आज आता आम्ही चाललो आहे परत Shivani सोबत बाहेर, तर तुम्हाला दिसेलच ब्लॉगमध्ये.
आणि
दमलो आहे आत्ताच, मला झोप आली आहे खूप जास्त.
मला झोप नाही आली आहे, पण आम्ही चाललोय खूप जास्त आता.
आज पप्पांनी आम्हाला वॉकिंग वॉकिंग आणलं.
आणि पण काय वाटलं नाही चालताना.
आणि आपल्याला तिकडे जायचं आहे ना.
अजून स्लीप वेल बघायचंय, कुठे आम्हाला स्लीप वेल भेटतंय बघा.
गुगल मॅप्स आहेत, सर्च करू शकतो.
पण नाही, आम्हाला चालायचंय, मजा घ्यायची आहे वॉकिंग.
पण चालताना काय नाही वाटत आहे, एवढे दिवस झाले.
काय नाही, तसं काय नाही वाटत, पण लोक बघतात ते वेगळं वाटतंय.
हा, लोक बघतायत स्टील मला काय नाही, मग मास्क
मला थंड काहीतरी खायचं
की
लावलाय मी जरा.
वाटतंय.
थंड आईस्क्रीम.
हो हो, वाटतंय.
आम्ही काही स्लीप वेलला आलोय मॅट्रेस घ्यायला, आता ती बनवायला देऊ आम्ही.
ये पाच का दिखा और एक
और एक तेल का जो पूरा आएगा ना तो
आणि इथे मी एवढी दमली आहे ना आज, लिटरली आज मम्मी पप्पांसोबत वॉकिंग वॉकिंग करून, वॉकिंग थोडंच केलं, नंतर ऑटोने चाललो.
मैं जाऊँ क्या उधर?
ऑटोमधून तर आम्ही एवढं फिरलो, एवढं फिरलो या स्लीप वेलसाठी की मी नाही सांगू शकत, खूप फिरलो आम्ही. आणि शेवटी आम्हाला मिळाला आमच्या घराच्या जवळ.
काय?
मला लक्षात होतं ही जागा, पण विसरलेली मी.
आम्ही आता आतमध्ये जातोय. काय
हे बोलतात ना, हा गजनी.
गजनी.
सिरियसली मी लास्ट टाइम पण डायलॉग मारलेला की मैं सजनी नहीं, मैं गजनी बनते जा रही हूँ, बनते जा रही हूँ नहीं, अभी बन चुकी हूँ गजनी. जाऊ दे, आता चूज करतोय आम्ही मॅट्रेस.
ये कैसा आएगा?
आएगा आपको 300।
आणि फायनली
क्वालिटी मस्त दो एकदम वाइट में.
ये देखो कलर ये चाहिए, इधर देखो कलर ये चाहिए कि मरून चाहिए?
सोनल आणि माझी मॅट्रेस, म्हणजे आमची जे बेड आहे, आमचा जो बेड आहे
मरून कौन सा मरून है?
वो मरून है जो आपने देख रहे हैं।
दोघींचा, त्याच्यावर मॅट्रेस आम्ही घेतलेला आहे.
जो माझा होणार आहे लवकरच फक्त.
कौन सा? वो बाहर वाला ना?
हाँ बाहर देखेंगे ना।
हाँ, और ये वाइट है ना?
हाँ वाइट नहीं है, वो
ए
पण थोडे दिवस आहे ना, महिने जे काही आहे ते तेवढं
सिला हुआ है वैसा, वो उल्टा है।
महिने
वो अंदर के साइड है वाइट.
हाँ
तूच ठरवलंस महिने.
अंदर साइड वाइट जाएगा और बाहर का तरफ वो कलर आएगा.
ऊपर वाला
बस जे काही वर्ष, ठीक आहे, वर्ष तर आहे ना.
काय माहिती आता, बघू वर्ष आहेत का महिने, समजेल आपल्याला, तुम्हाला पण आम्हाला पण.
तर मग मी त्याच्यात त्यावर
बघ, हा कलर पाहिजे का हा मरून कलर पाहिजे बोलतो.
काय?
झोपणार आहे. सो माझी आहेच ती मॅट्रेस.
हे ना आतमधली साईडला जाणार आणि हे बघ, हे बाहेर येणार.
सो आम्ही घेतलेला आहे, चूज केलं आहे, ॲडव्हान्स बिडव्हान्स देऊन सगळं झालेलं आहे. आणि आता चाललो आम्ही घरी. घरी नाही, परत आता Shivani बिवानी आम्ही सगळे चाललोय मेट्रोला.
हाँ
हे काय बोलतात हे मेमरी.
ये देखो पकड़ो जरा, देखो
येस मॅ येऊ
ओ हा, हे असं कसं होतं मेमरी, ह्याला मेमरी
मेमोरी एक नंबर।
म्हणजे झोपल्यावरती
बोलतात.
दबणार जरा,
दबणार.
दबना नहीं, दूसरा ये खून इसका में जो है ना ये हमेशा चलते रहता है, मतलब ऐसा नहीं कि
मेमरी येणार आपली याददाश्त वापस.
मतलब
खून ऐसा दबेगा तो रुकेगा, ये रुकेगा नहीं, खून चलता है,
खून नाही रुकेगा.
मग आता पप्पा आता घेतील
इसके लिए लेते हैं।
के बाद
लगेच.
वगैरह नहीं
या बाबा.
आणि गाईस आम्ही सोनल आणि मी विदाऊट तकिया असतो.
लगता जल्दी।
मला तर अजिबात पिल्लो लागत नाही. म्हणजे सगळे विचारतात कुठे पण गेल्यावर की म्हणजे उशी घेऊन झोप, पण मी कधीच आयुष्यात उशी घेऊन झोपत नाही. मला अजिबात नाही होत, जमतच नाही उशीशिवाय. आणि माझ्यामुळे सोनलला पण सवय लागली विदाऊट उशी झोपायची. सो ही चांगली गोष्ट आहे. विदाऊट उशी कसं रक्तस्राव आपला प्रॉपर होतो, ब्लड सर्क्युलेशन, त्याच्यामुळे विदाऊट उशीच झोपा. आणि जर उशी घ्यायची असेल तर असं चांगल्या क्वालिटीचेच घ्या.
पिलोज घेतले आम्ही.
बाइक से आएगा ना?
माझं स्लीप वेल म्हटलं.
येस, मला पण घेतलेले आहे.
चल के आएगा. 2300.
नाही नाही, 2000.
मम्मी ते बार्गेनिंग
2000 करा.
बार्गेन करते.
2000 द्या.
करत असताना स्लीप वेलचं
मी पण लवकरच असंच शिकणार आहे आणि करणार आहे बार्गेनिंग,
बार्गेनिंग. हे पण मस्त आहे.
कारण बॉईज लोकांना येत नाही
अजिबात येत नाही, अजिबात नाही येत.
आणि बॉईज लोक डायरेक्ट जे बोलतील ते पैसे काढून देतील. मग आपल्या लेडीजलाच बार्गेन करण्याचं पावर वरदान देवाने दिलेलं आहे, सो त्याचा उपयोग केला पाहिजे.
हा ना, हा ना. पण हे लोक काय कमीच नाही करत आहे भाई.
ब्रँड
ब्रँडकडे आहे ना म्हणून कमी नाही होत.
still we can do it.
बघू. तरी आम्ही जे घेतलं ना यातून जे बेडचं, त्याला कमी नाही केलं. आता काय माहिती, कमी केलंच नाही, कारण ते क्वालिटी आहे भाई.
नाही केलं मॅट्रेस तर नाही केलं. आणि इथे आम्ही आलेलो आहोत Metro mall.
काढलेले.
आम्ही दोघींनी इथे फोटोशूट केलेलं आहे.
हा.
आणि आता शिवानी पण आहे गाईस. शिवानी भेटली, चालता चालता भेटली आणि डायरेक्ट मेट्रोला आलो आम्ही.
चालताय.
आणि जाम रश असणार आहे मेट्रोला बाबा. अजून हे काढलं नाहीये. हा मस्त वाटतंय ना. आणि लहान मुलगी ती रडते बिचारी.
सगळे लहान मुलंच दिसत आहेत खाली.
आपण पण लहानच तर आहोत. तर आम्ही इथे झुडिओला आलोय. इथे असं चेकआउट करतोय, काही चांगलं वाटतंय का, बट आम्हाला काहीच नाही आवडत आहे. काहीच नाही आवडत आहे ना आपल्याला. छान दिसतंय.
हा रे. ऍक्च्युअल मध्ये असं नाही रे, कॅमेरामध्ये छान दिसत.
मध्ये गाईज मस्त कलेक्शन आलंय.
मस्त आहे. हे बघ, वरती डोचायचंय का?
वरती कान पिअर्सिंग करावे लागेल त्याच्यासाठी. हिला करायची होती पिअर्सिंग,
पण नाही केलं. मला इथे इथे करायचं होतं,
बिग बॉस.
मला नाही करायची आहे भाई. बिग बॉसचे कानातले.
पण बोलले जाऊ दे, बिग बॉस लावले ना.
ते मस्त मस्त किचन्स आहे आणि त्याचसोबत इयरिंग्स वेस्टर्न. आता आम्ही गाईज DIY मध्ये आलोय. सोनं मध्ये पण कोण आलं बघा गाईज,
Mister DIY.
Mister DIY फिरतोय.
आईच्या गावात.
अरे शिवानी का लावते? त्याला घेऊन गेला तो आमच्या इकडे येत.
त्याला बघून हसत होती मी.
मी तर त्याला बघून अशी फिरली.
मी त्याकडे बघून हसते तो कसं येत होता, असं असं येत होता.
त्याला समजलं आम्ही शूट करतो म्हणून तो आला आमच्याकडे.
अरे तो कसा आला एकदम असं हळू.
हा ना, भूत असं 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 तो ब्लॉग बघेल आपला.
आधी असं वाटलं स्टॅच्यू, नंतर हळूच असं हलला. आम्ही
आमीन कुठे झालं?
ख्रिश्चन.
आमीन बोलतात का पागल? ते मुसलमानच बोलतात.
हा, अरे ख्रिश्चन मध्ये पण बोलतात.
हा बोलतात.
ख्रिश्चन मध्येच बोलतात आमेन.
तो बाबू ना नुसता माझ्याकडे बघत होता. तर त्यांची फॅमिली होती म्हणून मी शूट नव्हती करत. हा, आणि असंच लाजत होता.
ही बसून हसत होती ना, नाही लाजत नव्हतं, असं बघत होता, असं बघत होता.
कारण की ही बोलली हिला हिने हे वेअर केलं तर मी बोलली मस्त ब्राईड दिसते, तर बोलते नन दिसते, नन. या मुली या गोष्टी घेणार नाहीत तरी अर्धा तास या दोघींनी पण इथेच ठेवले.
घेणार आहे, घेणार आहे,
कोण घेत आहे तुम्हाला? कोणी नाही घेत आहे तुम्हाला, अजिबात नाही घ्यायचंय दोघींनी पण.
घेणार आहे, घेणार आहे. मला बाउन्स पाहिजे.
हेच घ्यायचं.
हे कुठला हे ना,
हेच आहे.
काय तुम्ही बार्बी आहात?
पण हे वाला हे
अरे हे बार्बी नाही.
ते बार्बी घर घर खेळणारे वाटतंय मला.
अगं वेडी, ते केसाला व्हॉल्यूम साठी आहे.
त्यांचा कलर असा दिलाय बार्बी अरे पण हे तुला ना फिट नाही हे असं.
तसं वाटतं घर घर खेळाय. नका ना घेऊ,
म्हणून ते कमी दिलंय.
मला हे पण घ्यायचं.
नका घेऊ, बस झालं. वेस्ट साइड मध्ये आम्ही शॉपिंग केली, म्हणजे शिवाणीने केली. आणि
आणि आम्हाला ही स्लीपर
हे आवडले फ्लॅट्स,
ब्लॅक. ओके.
बट सोनलची साईजच नाही आहे त्यात, कारण की सोनलचे पाय मोठे आहेत आणि माझे पाय छोटे आहेत.
माझे पाय मोठे आहेत. दीदीला झाली.
मग मला होत आहे, मला अजून छोटी म्हणजे मोठीच होते. ही बघू घालायला मला.
मला ही बघ छोटी होती.
सोनलचा आलेला आहे इथे आणि आमच्या दोघींचं बाकी आहे. जामच रश आहे मॅगडी मध्ये. फायनली गाईज आमचं एवढं लेट आलं आमचं जेवण.
तुमच्यासाठी मी थांबली.
आमचं फूड खूप लेट आलं आणि त्यासाठी सोनल थांबून बसलेली बिचारी. आता आम्ही खातो,
तिचं कोक फ्लोट कसा झाला बघ.
बिचारा.
त्याचा कलरच चेंज झाला. गाईज इथे समोर ना कपल्स बसलेत सगळे मॅगडी मध्ये आणि आम्ही विचार करतोय की आम्ही असं कधी
जाणार ट्विन करून.
हा मस्त कपल्स बसतोय ट्विनिंग वगैरे करून आलो.
कपल्स कपल्स आम्ही तर करूच.
तर आम्ही गाडीवाला आला
हॅलो,
ना, आम्ही ट्रेनिंग केलंय कधी ना, असं कधी गेलोय.
मेट्रो मॉल
हमारे दिवस कब येणार? हमारी मांगे पूरी करो.
अभी अंदर ही आप आ गए क्या बाहर?
हमारी मांगे पूरी करो.
गेट के पास ही है.
हमें भी ऐसा लड़का मिलना चाहिए और उसके साथ हम जाना.
आप वहां पर आ गए क्या?
हे बघा, आम्हाला असे फोन्स येतात ओला उबर ड्रायव्हरचे की मॅम या, आम्ही वेट करतोय. असं बॉयफ्रेंड नाही बोलत, मॅम ये, तुझा वेट करतोय.
चलेगा.
काय बोलते समजते तुला?
चला,
चला.
मैं पगला गई हूँ, मैं पगला गई हूँ.
हाँ.
बॉयफ्रेंड नहीं मिल रहा, पगला गई.
हाँ.
फुल लिहिलंय, फुल लिहिलंय, फुल लिहिलंय.
तरी फुल, तरी
अरे फुल पुश करते.
त्याच्यासाठी ब्लॉग आहे. गाडी आली, गाडी आली, ऍक्सिडेंट.
मला माहिती होतं म्हणून. आणि गाईज, माझा बॉयफ्रेंड सांगू कोण आहे?
कोण आहे तो? बसलाय बघ.
कोण आहे का?
अरे बघ ना, बॅग बॅग सगळं तूच लावते ना.
मुलगा लावतो का असं पर्स लावतात का?
बॉयफ्रेंड लोक नाही, तू माझं सगळं विश पूर्ण करते ना.
मग? ओ, I
आणि कुठे बाहेर गेल्यावर पण सगळं, जसं काय डेटवर गेलोय तर सगळं
wow.
तर सगळं दीदी बिल पे करते ना, तर मग झालं माझा बॉयफ्रेंड.
Nice nice. तर चला,
दिवसाची रात्र झाली.
झालेली आहे आणि आता आम्ही घरी.
असं काही नाही की आताच्या जमान्यात बॉयफ्रेंड बिल पे करतो.
हो ना बाई, गर्लफ्रेंड असल्या.
ए ये ऐसा, हाँ, ये सब मोह माया है.
हा, मोह माया है. अभी गर्लफ्रेंड भी पे करती है, गर्लफ्रेंड भी गिफ्ट लेती है.
अभी गर्लफ्रेंड को पे करना पड़ता है.
अभी बॉयफ्रेंड को प्रिन्सेस ट्रीटमेंट देना पड़ता है.
हाँ ना, ये लोगों लोगों का देख के यार, लोगों का देख के.
पण हे सगळं आपल्याला कसं माहिती? असो, आता आम्ही निघतो.
ती माझी मैत्रीण आहे ना, तिने सांगायची.
आणि फायनली आम्ही घरी पोहोचलेलो आहोत.
आता आम्ही वर चाललो एक माळा.
सो हा, तुम्ही?
हा, तोच रूम पण वरचा.
अच्छा, नेक्स्ट फ्लोअर वरती. अच्छा.
अच्छा.
खाली गेला, आज आला होता मालक, दिला त्याने चावी कालच दिली.
अच्छा.
बघून घ्या.
सो हा ब्लॉग खोला खोला आमचा आला.
हा.
हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कॉमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा चव्हाण सिस्टर्सला. बाय गाईस, भेटूया पुढच्या ब्लॉग.